ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विकासाच्या जोरावरच बाजी मारणार: अस्मिता माळी व अमरसिंह शिंदे. मागील 5 वर्षात माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील भैया यांच्या नेतृत्वाखाली शिरोळ शहराचा चेहरामोहराच बदलून गेला आहे. शहरातील प्रलंबित कामांना गती मिळून नागरी सुविधांबरोबरच रस्ते, गटार, दिवाबत्ती, पाणीपुरवठा अशा मूलभूत सोयींची कामे यशस्वीरित्या पूर्णत्वास आली आहेत. या भक्कम विकास कामाच्या जोरावरच राजर्षी शाहू विकास आघाडी पुन्हा एकदा बाजी मारणार असल्याचा ठाम विश्वास प्रभाग 5चे उमेदवार सौ अस्मिता माळी व अमरसिंह शिंदे यांनी व्यक्त केला. शिरोळ येथील समतानगर, सम्राटनगर, मानेमळा, महात्मे तळ, क्रांती चौक परिसरात भव्य प्रचार पदयात्रा काढण्यात आली. स्थानिक नागरिक, महिला व युवकांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असताना प्रचारसभेत जनतेशी संवाद साधला. पुढे बोलताना सौ अस्मिता माळी म्हणाल्या, प्रभागातील बहुजन समाज, सर्व घटक समाज तसेच 12 बलुतेदारांचे आम्हाला आशीर्वाद लाभत आहेत. गेले 5 वर्ष आम्ही विकासाच्या राजकारणावर विश्वास ठेवून काम केलं आणि आगामी 5 वर्षात एकही काम प्रलंबित राहणार नाही याची खात्री आम्ही देतो. प्रभागातील प्रत्येक नागरिकाच्या दारी सुविधा पोहोचवणं, नवीन आरोग्य सुविधा, सांडपाणी व्यवस्था, क्रीडांगण व महिला वसुंधरा संकुल ही आमची प्राधान्य असतील. तसेच विरोधकांवर निशाणा साधताना त्या म्हणाल्या, विरोधकांकडे या प्रभागात स्थानिक महिला उमेदवार नसल्याने त्यांना उपरा उमेदवार आणण्याची वेळ आली आहे. जनतेतील विश्वास गमावल्यानंतर आता विकासाच्या मुद्द्यावर बोलण्याचे त्यांच्याकडे काहीही नसल्याचं दिसतं. विकासाचं कामच आमची ओळख आणि जनता हा आमचा आधारभूत कार्यकर्ता आहे. आम्ही उमेदवारांना विजयी करून शिरोळ शहराचा विकास आणखीन वेगाने पुढे नेऊ, असा निर्धार माळी व शिंदे यांनी व्यक्त केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.